मी सकाळी फिरायला आलोय आणि इथे अशी छान अशी सावली पडलेली आहे. माझा एक सिंपल असा क्वेश्चन आहे, ही जी सावली आहे हे तुम्ही गेस करू शकता का कशाची सावली आहे? म्हणजे हे तर खूपच सोपं असेल की सगळ्यांनाच माहिती आहे, जी सावली तर ही झाडाच्या पानांची सावली आहे. हे का आपण सांगू शकतो? कारण माहिती आहे हे पॅटर्न जो आहे तो झाडाच्या पानांचा आहे. आणि आपण हे पण सांगू शकतो की त्या साईडला झाडं जास्त आहेत, इथे कमी आहेत पानं, इथे जास्त आहे, तिकडे कमी आहेत वगैरे. आता हे जे असं का आहे? कारण की तिकडे सूर्य आहे, मध्ये झाडं आहेत आणि त्यांची सावली रोडवर पडलेली आहे. जे स्पेक्ट्रोस्कोपी आहे त्याचं प्रिन्सिपल ही सेम असतं. एक लाईट सोर्स असतो, लाईट सोर्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. त्याच्यानंतर हे जे झाड आहेत म्हणजे सॅम्पल होल्डरमध्ये जे सॅम्पल सोल्युशन असतं किंवा सॅम्पल जे असतं ते आहे, आणि हा जो रोड आहे तो डिटेक्टर आहे, तो पर्टिक्युलर पॅटर्न कॅरेक्टरिस्टिक डिटेक्ट करतो. मग तो एन एम आर स्पेक्ट्रोस्कोपी असेल, I R spectroscopy असेल, हे जे पॅटर्न आहे याच्याने कळून जातं की ते सॅम्पलचं काय कॅरेक्टरिस्टिक आहे. तर ह्या सिम्पल फेनॉमेनॉनमध्ये ह्या नेचरच्या असं हे दिसतंय की ॲक्च्युली प्रिन्सिपल जे आहे तर ते सांगितलेलं आहे स्पेक्ट्रोस्कोपीचं काय असतं. आणि हे कॅरेक्टरिस्टिक जे आहे तर ह्या कॅरेक्टरिस्टिकने आपण हे पिक्चर बनवू शकतो सॅम्पलचं, I mean झाडाचं की कसं असेल, सो लाईक दिस. आणि सेम स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये होतं, यू व्ही स्पेक्ट्रोस्कोपी असेल, I R spectroscopy असेल किंवा दुसरी कुठलीही स्पेक्ट्रोस्कोपी असेल. सो this is मला सांगायचं होतं इंटरेस्टिंग पार्ट.